तब्बल 4 दिवसांनी पाण्यात वाहून गेलेल्या वॉटरमनचा मृतदेह सापडला. मुसळधार पावसामुळे नदीच्या प्रवाहात वाढ झालेली असताना दुचाकीसह पाण्यात वाहून गेलेल्या वॉटरमनचा मृतदेह तब्बल 4 दिवसांनी हाती लागला. बेळगाव जिल्ह्यातील तारिहाळ ग्रामपंचायतीच्या पेयजल युनिटमध्ये वॉटरमन म्हणून काम करणारे सुरेश निजगुणी गुडण्णावर, वय वर्ष 51, हे गेल्या 6 ऑगस्ट रोजी चंदन होसूर येथून पाईपलाईन दुरुस्त करून परतत होते. यावेळी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास तारिहाळ गावाजवळ नदीचा प्रवाह वाढल्यामुळे ते आपल्या TVS दुचाकीवरून नदी ओलांडत असताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. दुसऱ्या दिवशी 7 ऑगस्ट रोजी त्यांची मोटरसायकल नदी पात्रातच अपघाताच्या ठिकाणापासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर सापडली होती. त्यानंतर गेल्या 5 दिवसापासून SDRFच्या टीमकडून नदीपात्रात सुरेश यांचा शोध सुरू होता. दरम्यान रविवारी दिनांक 10 ऑगस्ट रोजी या मोहिमेला यश आलं. सुमारे 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या गणिकोप्प गावाजवळ त्यांचा मृतदेह आढळला. SDRFच्या टीमने मृतदेह सुरक्षितपणे नदीबाहेर काढून बैलहोंगल पोलिसांकडे सोपवला आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.